शरीराने तंदुरुस्त राहण्यासाठी आणि आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी अनेकजण दररोज व्यायाम करत असतात. अनेकजण जिममध्ये जाऊन व्यायाम करण्यास पसंती देत असतात. पुरुषासोबत मोठ्या प्रमाणात महिला देखील जिममध्ये जाऊन व्यायाम करू लागले आहेत. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा धुमाकूळ घालतोय. या व्हिडिओमध्ये महिला साडी नेसून जिममध्ये व्यायाम करताना पाहायला मिळते. महिलेचा हा व्हिडिओ अनेकांचे लक्ष वेधून घेत आहे. व्हिडिओवर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देखील येत आहेत. अनेकांनी या महिलेचं कौतुक देखील केलेलं आहे, पण काहींनी साडी घालून व्यायाम करण्यावर आक्षेप घेतलेला आहे. साडी घालून व्यायाम करणे हे अवघड असते. याशिवाय जिममधील अनेक उपकरणांचा वापर करणे साडी नेसल्यामुळे करता येत नाही किंवा कठीण होऊन जातं, असं देखील काहींचं म्हणणं आहे. काही लोकांनी या महिलेचं कौतुक देखील केलेलं आहे, तर अनेकांनी हा केवळ स्टंट असल्याचं म्हटलेलं आहे. लोकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी या महिला साडी घालून जिममध्ये आले असावेत असं काहींनी म्हटलेलं आहे. मात्र काहींनी महिलांचे समर्थन केलं आहे. साडी घालून व्यायाम करताना काय हरकत आहे असा देखील काही जण प्रश्न उपस्थित करत आहेत. प्रत्येकाला आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचा अधिकार आहे. प्रत्येकजण आपल्या पद्धतीने व्यायाम करण्यास मोकळा आहे. त्यामुळे दुसऱ्यांना यात अडचण वाटण्याचं कारण नाही असं देखील काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. काही असलं तरी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून नक्की काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स लिहा आणि आपल्या या S S sports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.